कल्याण पूर्वच्या आमदार सुलभा गायकवाड यांची कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या समवेत त्यांच्या कार्यालयात महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत कल्याण पूर्व मतदारसंघातील प्रलंबित विकास कामे तसेच नागरिकांच्या तातडीच्या समस्या या संदर्भात सविस्तर चर्चा करण्यात आली. You type रस्ता तिसगाव नाका ते काटेमानिवली नाका बाधित नागरिकांचे पुनर्वसन करून रस्त्याच्या कामाला तातडीने सुरुवात करण्याची मागणी करण्यात आली. चिंचपाडा, आशळे, द्वारली, मानेरे, नांदिवली आणि वसार या भागातील पाणी पुरवठ्याच्या समस्या सोडवण्यासाठी त्वरित उपाययोजना करण्याचे निर्देश देण्यात आले. आरक्षित भूखंडावरील अनधिकृत बांधकामांवर कठोर कारवाई आणि 100 फुटी रोड लगतच्या भूखंडाचे अधिग्रहण करून आधुनिक रुग्णालय व क्रीडा संकुल उभारणीसाठी प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करण्याचे ठरवले. कर्मवीर दादासाहेब गायकवाड क्रीडांगण येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य शिवस्मारक उभारण्यासाठी तातडीने कार्यवाही करण्याची सूचना आमदार गायकवाड यांनी केली. कल्याण पूर्वेतील सर्व जलस्रोत व नाले स्वच्छ करण्यासाठी विशेष मोहीम हाती घेण्याचे निर्देश दिले. यावर आयुक्तांनी त्वरित उपाययोजना करण्याचे आदेश संबंधित विभागांना दिले. तसेच पाणी चोरी करणाऱ्यांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्याचे निर्देश दिले. अनधिकृत बांधकामांना आश्रय दिला जाणार नाही आणि त्यावर तत्काळ तोडक कारवाई केली जाईल. प्रशासनातील कोणताही अधिकारी, कर्मचारी जबाबदारी पार पाडत नसेल तर त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल, असे आश्वासन आयुक्तांनी दिले. दरम्यान ही बैठक नागरिकांच्या हिताच्या दृष्टीने महत्त्वपूर्ण ठरली असून यामुळे लवकरच विकास कामांना गती येईल. प्रशासनाच्या सकारात्मक प्रतिसादामुळे नागरिकांच्या समस्या लवकरच मार्गी लागतील, असा विश्वास आमदार सुलभा गायकवाड यांनी व्यक्त केला. ब्युरो रिपोर्ट, जनशक्ती, कल्याण.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.